नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मापणगावच्या सातेरी देवीची जत्रा आहे आणि त्या जत्रेसाठी आम्ही आलेलो आहोत आणि ही जत्रा कशी असते ते आपण बघूया. चला. काय रे? हा साहिल, की आपल्या देवीची ओटी भरण्यासाठी रांग बघू शकता केवढी मोठी आहे ती. अरे बा, केळुसकर भावी रील स्टार, खास रील साठी त्यांनी मिशी काढलेली आहे. कुर्बानी. आणि जत्रा म्हटली की पहिला दुकान डोळ्यासमोर येतात तो म्हणजे फुग्यांचा, कारण लहानपणी जत्रा म्हटली की फुगे ही खूप आवडीची गोष्ट आहे आणि त्या फुग्यांचं दुकान. खेळण्याचं दुकान बघता तुम्ही आणि ते जे भाविक इथले आहेत ते खेळणी घेतात यायचं. तुमच्या आवडीचा खायचा खेळणा तर सांगा याच्यातला. पाणीपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी खायचा घेतला? ओय, काय घेतलं या? माका दे दे खेळणं दो, मुझे दो. टाटा.
सगळी जत्रा तुमका दाखवतोयच, पण ही पहिली रांग बघून घ्यावा देवीच्या दर्शनाची. चले खास कोरळ्यावरून. हेरशी कधी घरातून बाहेर पडायचं नाही, पण जत्रा म्हटल्यावर हतरुणातले उठान हतरुंगा सकट पण येतील असे हे जत्रा प्रेमी आहेत. खाज्याचं दुकान, खाज्याच्या दुकानाकडली गर्दी बघा. हा, मुकेश परब खेळण्याची दुकानं, गणेश रावळ जत्रेसाठी खास अर्ध किलो पावडर लावून आले आहेत. जत्रा म्हटल्यावर ही दुकानं बघूची मजा असतात, पण त्याच्याबरोबर जी गाणी लागलेली असतात ना ती पण ऐकान खूप भारी वाटतं. आणि या ठिकाणी मायण्याचे धोनी दाजी राऊळ आलेले आहे जत्रेसाठी. ऑटोग्राफ नंतर घेतो.
नाना केळुसकर या ठिकाणी मुलींच्या सौभाग्य म्हणजे सौंदर्य वाढवायच्या दुकानाकडे दिसत आहेत. कोणासाठी काय खरेदी चालली आहे नाना? कोणासाठी काय आपल्याला काय दोन हजार सव्वीस मध्ये गुड न्यूज भेटणार आहे का? काय सांगतायत? सूत्रांकडून माहिती आलेली आहे, नाना केळुसकर मुलींच्या दुकानाकडे स्पॉट झालेले आहेत. अरे हेमा, कुट्टू बाय, कुट्टू बाय, वॉन्टेड माणूस सापडलेला या ठिकाणी. चिकन आहे ना गो, चिकन कोंबड्या आहे दुकानात. खास आज संध्याकाळी दोन तास थांबून कट मारून घेतलेला आहे जत्रेसाठी सोनावडेकर साहेब, विनायक बाय, अच्छा झाला सरला.
Bye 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 bye.
हाय, काय घेतलं जत्रेक? आजाकडनं काय घेतलं?
आता सुरुवात झाली.
<laughs> फुगो घे फुगो.
यंदा पहिला वर्ष असा, पुढच्या वर्षी.
<laughs> होय ना, एकाच व्हिडिओ दोन वेळा दिसलेले हेमंत मापनकर. हा हा
सांगले काय रे?
या ठिकाणी लहान मुलं आतमध्ये उडी मारतात. हो, हे काय कशात, ह्यो पण लहानच हा, त्याका दाढी लवकर इले, बाबांवर गेलो तो लहानच हा तो बघा. पांडू काय केळा सोलतो काय? वा, पांडून बघ केळा दिलेला अर्धा. हे पांडू व्हिडिओ घेऊकोच आता.
तर मंडळी, सगळी जत्रा फिरान शेवट मंचुरियन खाऊक बसलो आणि थंयसर आम्ही जत्रेची समाप्ती केली. तर ह्यो तो मापणच्या सातेरीच्या जत्रेचो व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माका फॉलो सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.